तुमच्या घरी मशीन आहे, तुम्ही ब्लाऊज शिवत नाही पण मशीन चालवता येतं, तरीसुद्धा तुम्ही हे काम आरामात करू शकता. नमस्कार, मी सायली, तुम्हा सर्वांचं खूप मनापासून या व्हिडिओमध्ये स्वागत करते. आज मी तुम्हाला रेडीमेड ब्लाऊज alteration च्या काही टिप्स देणार आहे. तर हे रेडीमेड ब्लाऊज आलेलं आहे माझ्याकडे alteration साठी. ही खूप मोठी साईज आहे आणि कस्टमरची साईज 36 आहे. त्यांना हा जो गळा दिसतोय तुम्हाला, तो पुढचा गळा आहे, तो खूप जास्त मोठा होतोय असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे ही साईड जी आहे ही त्यांना नको, इथे असं कवर करायचं आहे त्यांना.
महत्त्वाची गोष्ट
त्याचबरोबर म्हणजे या रेडीमेड ब्लाऊजला जे कप्स लावलेले असतात ते खूप जास्त यांचे कडक होते, इतके कडक होते की ते दिसतही बरोबर नव्हते आणि आतमध्ये टोचत होते अंगाला. तर कप्स त्यांना लावायचे नाही आहे, फक्त काढून घेतलेले आहेत. हे कप्स कसे काढायचे ते दाखवते मी तुम्हाला. तर व्यवस्थित असे काढून घेतलेले आहेत. बाही 3/4 होती, त्या बाही कट करून घेतलेल्या आहेत. इतक्या कोपऱ्यापर्यंतची बाही कट केलेली आहे. हे कापड उरलेलं आहे आणि तेच उरलेलं कापड मी आता हे फ्रंटला इथे कवर करणार आहे. हा ब्लाऊजचा जो पुढचा गळा आहे जिथे आपल्याला पॅच लावायचा आहे तिथे असं व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूला सारखं येईल अशा पद्धतीने हे फोल्ड करायचं आहे आपल्याला, हे असं. आणि इथे पिना लावून घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे या पर्ल पिन्स नसतील तर तुम्ही टाचना लावा, म्हणजे साधी जी सेफ्टी पिन असते ती किंवा सुई असं काही लावू शकतात. लावायचा एकच उद्देश की हलायला नको पाहिजे ते. हा भाग फोल्डेड आहे, तर हा कॅनव्हास मी घेतलेला आहे पेपरचा, असा फोल्ड करून घेतला आहे, तो सुद्धा असा ठेवायचा इथे. आणि जेवढं आपल्याला कमी करायचं आहे तेवढं इथे असं मांडून घ्यायचं. आता मांडताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की या गळ्याच्या आखल्यानंतर याच्या खाली 1 इंच तरी आपल्याला कॅनव्हास जो आहे तो शिल्लक पाहिजे, एवढा एवढा असा ठेवून घेतला. आता त्यांना शोल्डर पट्टी जी आहे ती जेवढी आहे तेवढीच पाहिजे आहे, त्यामुळे आपण पॅच जे लावणार ते इथपर्यंतच लावूया. इथपर्यंत पॅच लावलं म्हणजे शोल्डर पट्टीला काही चेंज नाही होणार. ठीक आहे. आता हा गळा चौकोनी आहे, कधी गोल असतो कधी पान असतो, वेगवेगळ्या गळ्याचे आकार असतात. आता हा जो चौकोनी गळा आहे त्याला हे असं पंचकोनी पॅच सूट होणार आहे, पॅच लावू शकता. तर हे अशा पद्धतीने मी इथे आखून घेतलेलं आहे. हे असं हे एक्स्ट्राचं जे पॅच आहे ते हे इथे लागणार आहे, एवढं पॅच लागणार आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित ठेवून चेक करून घ्यायचं की आपण व्यवस्थित आखलंय का.
हा पंचकोनी हा जो पसरट आहे तो मी घेणार आहे, हा जास्तच लहान होईल, ठीक आहे, कारण की हा इथे येतोय आणि हा गळा जास्तच पसरट आहे, त्यामुळे आपल्याला हा पोर्शन घ्यावा लागणार आहे जो आपण नंतर आखला. आता हे पिवळं मॅचिंग अस्तर जे आहे ते घेतले मी आणि ते अस्तर त्या अस्तरवरती हे आपल्याला चिकटवून घ्यायचे. हे मेन फॅब्रिकवरती आपल्याला ठेवून घ्यायचं आहे आणि पिन लावून घ्यायचं आहे, हलू नये म्हणून, नाही लावलं तरी काही हरकत नाही. आणि जिथे आपण पेनाने मार्किंग केलं होतं तिथे आपल्याला बरोबर एक शिलाई करून घ्यायची आहे. शिलाई केल्यापासून पाव इंच अंतर सोडून आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे आणि इथे असं एका साईडला फोल्ड करून अस्तरवर शिलाई आली पाहिजे, मेन फॅब्रिकवर नाही आली पाहिजे. जर तुम्हाला हे जमणार नसेल तर तुम्ही हे पलटी करून फक्त इस्त्री करून घेऊ शकता, तरीसुद्धा चालेल. आता हे पॅच जे आहे ते रेडी झालेलं आहे, यावर सुद्धा इस्त्री करू शकता किंवा या पद्धतीने दाबटीप टाकू शकता. आता हे जे पॅच आपलं तयार झालेलं आहे ते आपल्याला व्यवस्थित गळ्यावरती, आपल्या ब्लाऊजच्या गळ्यावरती ठेवून पिना लावून घ्यायच्या आहेत. इथे जो आपला चौकोनी गळा होता आधीचा रेडीमेड ब्लाऊजला आधीचा जो गळा होता त्या चौकोनी गळ्यावरती शिलाई करून घेतलेली आहे आणि पिना काढून घेतलेला आहे आणि रेडीमेड ब्लाऊजचा गळा आता लहान झालेला आहे. आता आपण जे कप्स काढले होते तिथे ओपन होतं तिथे मी अशी एक साधी शिलाई टाकून घेते आहे. दोन्ही बाजूला जे कप्स काढलेले होते ते मी शिवून घेते आहे. साधा टाका टाकायचा आहे आपल्याला मशीनने.
आता बाहीला साधे आपण पट्टी फोल्ड करून शिवतो तसं मी साधं एक शिवून घेते आहे. जेवढी बाही हवी तेवढी शिवून घ्यायची आहे. दोन्ही बाह्या शिवून घ्यायच्या आहेत आपल्याला व्यवस्थित. आता आपल्याला साईड फिटिंग संपूर्ण करून घ्यायची आहे. त्यासाठी कमरेकडचा जो भाग आहे तो टेपने असा मोजून घ्यायचा आहे. आय पट्टी सोडून हे कमरेचा भाग मोजायचा आहे. तो भरलेला आहे 33 आणि कस्टमरच्या अंगावरचं माप आहे 30, तर 33 वजा 30 म्हणजे 3 इंच उरतात आणि 3 इंचाचा चौथा भाग मी करून घेतलेला आहे, तो येतो 0.75 इंच आणि 0.75 इंच इथे मी टाकून घेतलेला आहे, खूण केलेली आहे. त्याचबरोबर इथे सुद्धा आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे अंगावरचं माप घेऊन आणि बाहीला सुद्धा दंडघेराचं माप घेऊन आपल्याला खूण करून घ्यायची आहे. जर तुम्हाला हे कळत नसेल, लक्षात येत नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, ब्लाऊज अंगात घालायचं आणि थोडं थोडं जेवढं तुम्हाला सैल वाटतंय तेवढं अंदाजे घेऊन आपल्याला खुणा करून घ्यायच्या आहेत आणि संपूर्ण अशी ही शिलाई करून घ्यायची आहे. एक शिलाई करायची नाही, 2 ते 3 शिलाई आपल्याला करून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्याला सिक्युरिटी राहते उसवलं तरीसुद्धा. तर अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. जर तुम्हाला हे खुणा करणं वगैरे किचकट वाटत असेल तर तुम्ही ब्लाऊज हे अंगात घालायचं आणि तुम्हाला जेवढं एक बोट दोन बोट जेवढं लूज वाटत असेल तेवढं तुम्ही शिवून बघायचं आणि पुन्हा एकदा घालून बघायचं. टाईट लूज जसं असेल तसं तुम्हाला पुन्हा एकदा फिटिंग करून घ्यायची आहे.